Naveen Kumar. Red ball service team की ओर से.
पाहूया श्री चिंचमाता विरुद्ध गावदेवी क्रीडा मंडळ मेंदडी. पाहूया सुंदर असा आणि ते रिकाम असं मागे पडलेत, त्यांना प्रतिउत्तर दाखल. 9 नंबर जर्सी परिधान केले.
आणि खरोखरच ज्याने या असोसिएशन स्थापन करून या खेड्यापाड्यातील संघांना वाव मिळाला, खेळाडूंना कलागुणांना वाव मिळाला, या दृष्टिकोनातून ज्यांनी मसला शहर kabaddi असोसिएशन स्थापन करून ज्यांनी नावारूपाला आणली आणि मसला श्रीवर्धन आगरी युवा संघटना मुंबई सन्माननीय कार्याध्यक्ष तसेच मसला श्रीवर्धन kabaddi असोसिएशन संस्थापक गोविंदजी बायबे यांना आमच्या मंडळाच्या वतीने छोटासा आम्ही सन्मान करणार आहे. त्यांनी तो सन्मान स्वीकारायचा आणि त्यांना सन्मानित करतील किरण कांबळे यांना मी विनंती करेन. सत्काराचं स्वरूप असेल शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. किरणजी कांबळे यांना विनंती करेल की आपण त्यांना सन्मान करायचा आहे.
लाईव्ह करतोय. एक जागेवर थांब ना. एक जागेवर काय बघायला नको. असं स्टेटस बघतोय. अरे मग तिथं पण लक्ष आहे माझा बाबा.
हॅलो, सुंदर चिंचमाता विरुद्ध गावदेवी क्रीडा मंडळ मेंदडी आणि त्यांना प्रत्युत्तर दाखल.
सकाळ नाही पण कालचे पण. 3-2.
पाहूया सुंदर अशी चढाई आणि पक्कड झाले.
श्री गणेश ग्रामस्थ मंडळ गणेशनगर यांचे एकनाथ वामन गाणेकर यांच्याकडून आम्हा मंडळाला
4-3.
152 रुपयाचा पारितोषिक आलेला. मंडळ त्यांचे अत्यंत आभारी आहे.
2 मिनिटं निदान रेषेवर आपण खेळाडूंना तिथे घ्यायचे. दोन्ही महिला संघांना विनंती आहे की आपण निदान रेषेवर उभं राहायचे. आणि या विशेष सांगण्याचं खरोखरच एक अभिमान वाटतो की मसला श्रीवर्धन तालुक्यातून ज्या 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 मुलींनी, महिलांमधून ज्या मुलींनी आपलं नेतृत्व केलं, मी ज्यांची नावं वाचीन त्यांनी आपण हात उंच करून नंतर आपला प्रदर्शन देतो, जेणेकरून आपल्याला पुढील वाटचालीसाठी आमच्या मंडळाच्या वतीने शुभेच्छा देऊ. आपला हँड आपला ओळख परत झाल्यानंतर मी ज्या मुलींची नावं वाचीन त्या मुलींनी आपली ओळख परत द्यायची आहे. आणि आम्हाला लाभलेले खरोखरच बक्षीस वितरणाला लाभलेले सन्माननीय लोहशेठ म्हात्रे, त्याचप्रमाणे सन्माननीय गोविंदजी भावदे, सन्माननीय रघुनाथजी नागती आणि गणेशनगर ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी आणि टिंगरे साहेबांना सुद्धा विनंती करेल की आपण ओळख परेडसाठी मैदानात जायचो. टिंगरे साहेब आणि नागती साहेब आपण सुद्धा खेळाडूंचा हा महिलांचा फायनलचा सामना अंतिम विजेता कोण ठरतो यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण मैदानात जायचो. टिंगरे साहेब, नागती साहेब आणि आजच्या कार्यक्रमाला लाभलेले भविष्यात मात्र, त्याचप्रमाणे गोविंदजी भावदे आणि काशीनाथजी नागती, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व गणेशनगर ग्रामस्थ मंडळ मुंबई गणेशनगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण खेळाडूंचा ओळख परेड करणार आहोत. मला वाटते कोल्हे सर कोण प्रतिनिधी पाठवा ना आणि जयबाबांचा सुद्धा प्रतिनिधी पाठवा.
हॅलो, चिंचमाताचे शुभम गाणेकर यांना अंकुश देवजी कांबळे यांच्याकडून रोख रुपये 100 रुपये देणगी आलाय उत्कृष्ट पकड केल्याबद्दल धन्यवाद.
चला मान्यवरांना आपण पुढे घ्यायचंय. नागती सर आपण मान्यवरांना घेऊन ओळख परेड होणार आहे दिवागर संघाची. दिवागर संघ या संघाकडून पल्लवी, स्वरा, अनुष्का, अपूर्वा, रिया, अक्षरा, प्रगती, आदिती आणि शीतल आणि कोच सर. त्याचप्रमाणे जय बजरंग मेंदडी या संघाकडून कोच
रवी कमले माईक पशी भेट द्यायचा प्लीज.
मोरेश्वर पाटील, जगदीश खोत, जगदीश खोत, नैना राणे, रुपाली, ज्योत्स्ना, सुजाता आणि आमच्या सुद्धा महिला सुद्धा आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत, त्यांच्या सुद्धा आपण शुभेच्छा स्वीकारायच्या आहेत. पूजा, सोनू आणि रेवती पोलीस मान आणि आमचे लाभलेले पंच सन्माननीय सामनाधिकारी, त्याचप्रमाणे ओलीसुकीचा मान,
दादा बोल ना. ठीक आहे, चालेल. हो हो करतो.
ओलीसुकीचा मान सन्माननीय लवसेठ म्हात्रे.
काय बोलताय? जाऊया हे ना हर्षण करतो नंतर करतो.
जोरदार टाळ्या होते महिलांसाठी, जोरदार टाळ्या. प्रेक्षकांना सुद्धा मी विनंती करेल की आपल्याला महिलांचा सामना पाहायला मिळत आहे आणि या गणेशनगरमध्ये छान सुंदर असं महिलांचं आयोजन या गणेश क्रीडा मंडळाच्या माध्यमातून ओलीसुकीचा मान. आणि मी जेव्हा या काही मुली आपल्या रायगडचं नेतृत्व करतात, आपल्या तालुक्याचं, आपल्या आई वडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव रोशन करून ज्यांची निवड झाली त्या मुलींची मी नावं घेणार आहे. मुलींनी निदान विचारच उभं राहायचं, मुलींना विनंती आहे, महिला संघाला विनंती, निदान विचारच उभं राहायचं आपण. मी ज्या मुलीचं नाव घेईन त्या मुलींनी पुढे येऊन आपला हात वर करायचे. ज्या मुलीने खरोखरच आपल्या आई वडिलांचं, आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव रोशन केलं आणि त्यांना पाठबळ मिळालं ते आमचे कोसबे सर यांच्या सुद्धा, यांना सुद्धा शुभेच्छा. रेवती पाटील जय बजरंग मेंगडी या खेळाडूला रायगड जिल्हा संघ संघाकरिता शिबिरासाठी निवड, खरोखरच या मुलीची रायगड जिल्ह्यासाठी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे त्या मुलीला विनंती करेल की आपण पुढे येऊन हात वर करायचे. रेवती पाटील जोरदार महिलांना मी विनंती करेल या मुलीची रायगड जिल्हा संघ संघात निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे अक्षरा गुरव, सुवर्ण गणेश दिवेआगर या सुद्धा मुलीची रायगड जिल्हा किशोरी गट उपकर्णधारपदी निवड झालेले, रायगड जिल्हा कबड्डीमध्ये उपकर्णधारपद निवड झालेले. त्याचप्रमाणे अनुष्का दरेकर या सुद्धा मुलीची मुंबई विद्यापीठ कोकण झोन या संघातून संभाव्य निवड आहे.
हा, एक नंबर आहे याच्याकडे video करायला.
त्याचप्रमाणे रिया जोशी सुवर्णगणेश दिवेआगर या मुलीची सुद्धा रायगड जिल्हा किशोरी गट संभाव्य संघात निवड. त्याचप्रमाणे अलिशा शिगवण, मला वाटते ती खेळाडू मगाशी चतुर्थ क्रमांक पटकवून सुवर्ण मधली आहे. आहे का इथे उपस्थित? असेल तर तिला सुद्धा शुभेच्छा. अलिशा शिगवण सोमजाई श्रीवर्धन या विद्यार्थीची सुद्धा विद्यापीठ कोकण झोन या संघाच्या संभाव्य संघात निवड झालेली आहे. जोरदार टाळ्या तिच्यासाठी सुद्धा. धन्यवाद. त्यांना विनंती आहे की आपण अंतिम सामना चालू करायचा आहे. धन्यवाद. पाहूया अंतिम सामना, महिला गटातील अंतिम सामना, जय बजरंग मेंदडी विरुद्ध सुवर्ण गणेश दिवेआगर, श्री गणेश क्रीडा मंडळ गणेशनगर आणि स्वर्गीय आमचे मित्र सन्माननीय ज्यांनी या मंडळासाठी अहोरात्र मेहनत करून या मंडळाला नावारूपाला आणलं.